गुळाचो पाक जास्त पुढे जाऊक द्यायचो नाही, मग लाडू एकदम कडक होतात जसे दुकानात गावतात ते. तीळ कसे भाजायचे, किती मिनिटं भाजायची, काय ता.
ह्या लाडूच्या पद्धतीमध्ये तुमचे हात पण भाजायचे नाही आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे टिप्स अँड ट्रिक्स वापरलेले आहेत. ते तुमका आता पूर्ण रेसिपी बघूची लागतली, त्याच्यात कळतले.
हे बघा, आता पूर्णपणे थंड झाले आहेत, पण असं ह्यो चिकट म्हणजे आपले वयस्कर लोक, आजी आजोबा आणि आमचो भार्गव. भार्गवने गरम गरम असतेच खाल्यान त्याका नरम लागलो, पण आता हो खाल्यान तरी त्याका नरम लागतो.
तिळाचे लाडू ते पण मऊसूत.
आणि
आणि आम्ही काय केलेलं आहे ह्या वर्षी ठरवलं की अर्ध्या किलोचं सामान आणते. अर्ध्या किलोचा चिक्कीचा गूळ होता 45 रुपये आणि हे जे पॉलिश वाले तीळ होते 160 रुपये, पण हे झाले 70 ते 75 लाडू. तर त्याचा खर्च किती आला? 160 आणि 45 म्हणजे जवळजवळ 210 रुपयाच्या आसपास खर्च येईल.
किलो. आणि साईज बघा, लिंबू छोटो लिंबू तेवढीच साईज.
याच्यात दोन साईज आहेत, छोटं लिंबू आणि मोठं लिंबू. मी म्हटलंय तुमचे 10 रुपयाचे 4 लिंबू आणि माझे 20 रुपयाचे 4 लिंबू.
अर्धा किलो तीळ, त्याचबरोबर अर्धा किलो गूळ. एकदम परफेक्ट प्रमाण आहे की त्या अर्धा किलो तीळ घेतलास तर अर्धा किलो गुळच घ्यायचा. जास्तीचे गोड होत नाही, कारण हा जो आपण सामान घालणार आहोत त्याच्यासाठी त्याका त्या बरोबर गूळ मावता. आता त्याच्याबरोबर एक अख्ख्या सुक्या खोबऱ्याची वाटी अशी किसून घेतले. तुम्ही कापे करून वाटून घातलास तरी चालत. शेंगदाणे घेतले वाटीभर. आता काजू घेतलंय हे अर्धा वाटी, आणि नाही बदाम घेतले अर्धे वाटी, आणि त्याच्या जरा अर्धे वाटी ही काजू, ही वेलची पूड. आता मी पॉलिशवाले तीळ घेतले, तुम्ही साधेही तीळ घेऊ शकता. आता तीळ कितपत भाजूचा ह्या आपल्या सगळ्या रेसिपीत सगळी सांगतो. काय तर तीळ कसे भाजायचे, किती मिनिटं भाजायची, काय ता काय काय सांगतात की तीळ तडतडाक लागले किंवा खमंग सुगंध सुटलो. आता तडतडाक लागले तर तुम्ही वच्छाल आणि नुसते उभे राहशाल तर नाही. आपण लो टू मिडियम गॅस करायची आणि हे सतत ढवळत रवायचे, तरच हे तुमचे तीळ सर्व बाजूने फुलून भाजतले आणि मग तडतडतले.
पॉलिश वाले तीळ मस्त वाटतात ना.
असा काय नाही की तुम्ही पॉलिशवालेच घेवा. पॉलिशवाले घेतलास तर जास्त मेहनत आहे बाजूची लागता. आणि ते काळे तीळ म्हणजे जास्त काळे नसतात, बिना पॉलिशचे तीळ असतात, साधे तीळ म्हणतात त्यांका. ते तुमका त्याचा कसा आता हे कळतात, हे लाल झाले म्हणजे भाजले, ता एक हा टिप्सा. पण आता ते तीळ कसे, ते तीळ खमंग भाजण्यासाठी तडतडूचो आवाजच बघूचो लागता आणि ते असे परतूचेच लागतात. ते जास्त भाजलास तर आपले लाडू काळे दिसतात आणि कडवट होतात.
आता वहिनी तीळ भाजून जवळजवळ 10 मिनिटं होय दिली हो, पण तरी पण हे मगाशी तुम्ही सांगलात ना की तीळ असे भाजले की तडतडतात, ते तर आहे खरंच. तीळ असे भाजा गेले की तडतडतात, हे तर आता करपा गेले तरी पण तडतडत नाही. मग आता कसा समजावया की तीळ भाजले की नाही?
आता ह्या समजा काय आहे बघा, असे हातात घ्यायचे आणि फुगलेलो दिसता म्हणजे भाजलेत, आणि हे चिरडून बघायचे म्हणजे त्याची अशी पावडर जाऊक वയ്या. पावडर झाली की समजायचं आपले तीळ भाजले. आता हे करापले नाही, चांगले गोल्डन कलरचे झालेत हे बघा.
हे बघा.
पण त्याचा काय ते भाज तडतडत नाही की त्या सांगू, ही ह्या स्टीलची कढई आणि ही होता खूप तापता. स्टीलचं गुणधर्मचा की काय असात तर आपण साधा दूध जरी तापवलं तरी ता खराबता.
आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे काय, असे सुवाईस असे घेऊ वय हातात छान बघूया बघा, खमंग लागले की समजावया तीळ आपले भाजले गेले.
<laughs> भाजले गेले. तीळ सुळसुळतात पण स्टीलच्या भांड्यात.
हे बघा खाली पडतायत. <laughs> चला.
हे बघा ह्यो फुगलो आणि ह्यो बघा असो फुगो होता आणि त्याचा तेल सुटता. हे बघा या तिळाचं पूर्ण ह्यो फुगो झालो. जास्तीचे असे चिरडलाच तर दिसतला. ह्या बघा, हे बघा अगदी सर्व बाजूने मस्त असे बदामी रंगावर आपले तीळ भाजून झाले. ह्याच्यामध्ये जराही तुमका सफेद तीळ दिसत नाही. हा, आता शेंगदाणे ते सुद्धा भाजून घ्यायचे. बिना भाजल्याशिवाय शेंगदाणे कसे सोलायचे तुका माहिती होत?
नाही बाबा, कारण माका ना ही ट्रिक माहिती आहे की भाजू वय शेंगदाणे मग त्याची साला झटपट निघतात टरफला.
हा, पण माझ्याकडे दुसरी ट्रिक आहे, म्हणजे न भाजता तुम्ही शेंगदाणे सोलू शकतात.
कुणाकुणाकडे त्याचा उत्तर असत तर खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
हा
आणि हे शेंगदाणे भाजले की नाही हे हात लावून ओळखावे, असं वाईट जरा कढईत हात घालूया आणि मग त्याची साला पटकन निघते.
हा, आणि ते पण फटफटतात आणि ते साली बाजूक होतात, त्यांना दिसतात. शेंगदाणे भाजूचे भरपूर सारे टिप्स आहेत.
हे बघा आला.
हा, आवाज पण थांबवला चमचो की फटफटला. मग अशी चमचो थांबवले नाही, सतत ढवळत राहिले, कारण स्टीलच्या कढईत बारीक गोष्ट खराबता. हे बघा थोडे थोडे डाग इले शेंगदाण्यावर आणि हे फटफटाक लागले म्हणजे तडतडाक लागले. आता हे शेंगदाणे भाजून झाले,
आणि इथे बघा भार्गवचं काय चालू आहे. भार्गव काय चालू आहे? हा हे बघा आता हे शेंगदाणे इथे.
काढून घेतले.
हा,
आता त्याच्यात परत आपण घालूया बदाम. आता सरोज म्हणता किंवा असतात आपले उपास असतात आठवड्यातले, गुरुवार म्हणा काय म्हणा, ते बदाम भाजते भाजते वेळी सांगते. तर सरोज म्हणता हे तिळाचे लाडू तुम्ही म्हणता रोज चमचोभर तीळ खायचे, तर तो लाडूच्या धर्मान आपल्या पोटात तीळ जातो, तो उपासाच्या दिवशी काय करायचा, कारण त्याच्यात घालतो आपण डाळवा आणि त्या डाळव्यातला आपण ह्या सणू ह्यो उपासात खात नाही. शेंगदाण्याच्या बाजूकच मी आता हे बदाम काढून घेते बोलता बोलता. तर मी बोलले आपण ह्या वेळेस तिळाचे लाडू बदाम आणि काजू घालूया, हे तर चालतात ना, मग तू लाडू उपासात खाऊ शकतस ह्या वेगळा आजच्या तिळाच्या लाडूमध्ये.
आणि पौष्टिक होत आहे वेगळं, डबल पौष्टिक.
हो, पौष्टिक होता, मुलांका पण बरो, मुला पण चण्याचा डाळवा बाजूक काढतात. काजू खोबरा कढई खूप तापलेली आहे, खूप म्हणजे खूपच तापलेली आहे. बघा खोबरा टाकल्या टाकल्या धुमाक लागली. मग काय करूया आपण, गॅसच बंद करूया आणि या खोबरा तापलेल्या कढईत भाजून घेऊया लालसर.
बघा हे रेसिपी करता करता असं काय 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 गोष्टी,
शिकल्या पण जातात, टिप्स पण मिळतात.
पण खोबरा भाजणं गरजेचं आहे, नाहीतर मग ते लाडू टिकाचे.
हा, टिकाचे नाही, खवट होतले.
हा.
झालेलं आहे भाजून. पटापट मी गॅस घालवली तरी सुद्धा खोबरं काढून घेते बदाम आणि ह्याच्यामध्ये. हे बघा एकदम पण खरागला नाही. आता ही बघा, ही एक टीप, शेंगदाणे असे कपड्यावर टाकायचे आणि असे हे करायचे, म्हणजे ह्याची साली काय होतात, निघतात. हे तर तुम्हाला सगळ्यांका माहिती असत.
पण ते निघताना कचरा जास्त होतो,
लोका प्लास्टिकमध्ये ह्या करतात, घालतात आणि ह्या करतात. ह्या असे केल्यास तरी चालत असे.
कपडे चोळतात तर.
हा, असे साली निघतात.
<laughs>
हे बघा निघाले ना. ही पण टीप कशी वाटली ती पण सांगा. आता ह्याच फडक्यावर माका हे चेचूचे आहेत, पण आधी हे साली बाजूक करू पाहिजे. ह्यावेळी मिक्सराक नाही लावतले मी,
मिक्सर लावलं की खूप बारीक होतं, खूप म्हणजे खूप.
बारीक कूट होता. आणि शेंगदाण्याचा दोन तुकडो असं दाताखाली इलो की लाडू दिसता पण भारी आणि दाताखाली लागता पण छान.
हा हा, ते मिक्सरामुळे मजा जातात त्याची शेंगदाण्याची.
पहिल्याची लोक मिक्सरात नाही करायचे लाडू, कुटून करायचे, कुटून खलबत्त्यात किंवा ह्याच्यात कुटायचे आणि लाडू करायचे. आता हे बघा परत एका झाकतंय आणि परत एका असा वाटून घेतोय. म्हणजे काय आपल्या मिक्सराक लावची गरज नाही. तसा नाहीच तुमका याचो कंटाळो इलो तर तुम्ही मिक्सराक लावा. पण मिक्सराक लय भुगो होता, खालचे तसेच भुगे होतात आणि वरचे दाणे तसेच राहतात. ही बरी स्टेप आहे.
आता उघडून दाखवा.
वाईस जरी वाटतंय लाटतंय तरी भार्गव विचारता काकी काय लाटते.
हा, काकी चमचा काय पाहिजे तुला? चमचा त्याच्यात नाही, थांब जरा.
असा दोन डाळवा झाला. तुमका दोन डाळवे घालूचे तर हे बरोबर आहे, सगळ्याचे दोन डाळवे झाले. हे बघा. आणि हे असे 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 करून बाजूक जर केलास ना तर हय त्याचे डोळे येतले, ते नाही घातलास तर अतिउत्तम. हे बघा हे सगळे डोळे, म्हणजे शेंगदाण्याचा जो मधला ह्या वरचा असता ता घालायचा नाही, त्यांना पित्त ढवळता. घातलंय माळलंय फुल त्याका हात देठ, आणि काळ्या साडीची कधी करतात शांताराम माका भेट.
<laughs> एवढं लग्नाक एवढी वर्ष झाली, 20 वर्षाच्या प्लस, आणि अजूनपर्यंत त्यांच्याकडे काळी साडी नाही.
<laughs>
विश्वास बसतो ना तुमका?
काळी साडी नाही दोन कारणात, एक ह्यांच्या देवाक काळा वस्त्र चालत नाही, त्या आपण तरी किती म्हणा की काळी साडी घेवा घेवा घेवा, पण आता असं वाटतं की संक्रांती घातलेली शुभ असता तर एक घ्यावी अशी वाटता, म्हणून आता ह्यो उखाणो, आता उखाणो त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर पुढच्या वर्षी नक्की काळी साडी.
हा,
आता हे पण आपण जर असे वाटून घेऊया.
स्टीलच्या कढईत म्हणून बघा माझो काजू खरागलो, तुमका लपू कित्या, पण तो हा सफेद येतला कूट त्याचा काय व्यवस्थित येतला. आता ह्या ना ह्या वाटूचा नाही, हाताने असा चुरायचा, झाला बारीक. आता आणखीन एक वेगळा सरोज मध्ये ह्यावेळी काय तिळाचे लाडू वहिनी वेगळ्याच पद्धतीत करताय. हे बघा आता आपण मी बोलले ना जे नुसते कुटून जे लाडू करतात त्याच्यात तीळ सगळे वाटतात आणि थोडे ते असेच ठेवतात. आता मी हे थोडे वाटते आणि सगळे तसेच ठेवते, ही पण एक पद्धत. बघा आपले तीळ आता हे वाटून झाले आणि मस्त असो खमंग वास पण सुटलो, म्हणजे ह्याच्यावर पण कळता की आपले तीळ परफेक्ट भाजले. सरोज म्हणता आता ती पण कढई ठेवली वहिनीने, ह्या पण घेतल्या. आणि आता सरोज म्हणता ह्या नॉनस्टिकचा पॅन हा, तर मी म्हटले नॉनस्टिक असतात तर बघूया आपल्या गुळाचा कसा गुणधर्म आहे ना चिटकाचो. एका आता सगळाच चिटकत होता मगाशी, बाजून बाजून लय तापली आई बघा अजून गरम आहे. आता 2 चमचे तूप,
या गाईचा का म्हशीचा? <laughs> गाईचा का म्हशीचा?
पिवळा गायचा आणि सफेद म्हशीचा.
चला
एकदा म्हणतात ना ठोकर लागली की माणसाक बरोबर कळता.
आता ती व्हिडिओ कुठल्या व्हिडिओ मध्ये ठोकर लागलेली सांगा.
आपले मराठमोळे मोदक.
हा, त्याच्यात आपण तुपाचा बोललेलो, तूप लगेच विरघळलं म्हणजे कढई आपली तापली
आता या गूळ घालून घेऊया. आता होय तुम्ही साधा गूळ पण घेऊ शकता, पण ता कसा लाडू आपले एकदमच मऊसूत नरम होतात, पण मी ह्या चिक्कीचाच गूळ घेतलाय. गुळाचा पाक जास्त पुढे जाऊ द्यायचो नाही, मग लाडू एकदम कडक होतात जसे दुकानात गावतात ते, मग दात तुटूची पण शक्यता असता. आणि दुसरा म्हणजे गूळ कापूनच घ्यायचा, मग पटकन विरघळता, मग ता खरगत नाही. आणि गुळचा पाक करते वेळी गॅस मीडियम किंवा एकदम लो ठेवलास तरी चालत, तरी पण आपला गूळ मेल्ट होता. आता होय तुम्ही वाटल्यास 2 चमचे पाणी सुद्धा घालू शकता, मी नाही घालत आहे पाणी, असाच केलास तरी चालत.
एकदम, एकही खडो रवा नव्हता.
नाही नाही, मग ह्या गूळ जसा थंड व्हायचा मग तो खडो तसोच राहता आणि मग त्या गूळ असा दाताखाली येता, म्हणून गूळ असा मेल्ट पूर्ण करून घ्यायचा आणि खडो दिसलो की असं त्याच्यावर चमचा तो दाब.
आता हे जे तीळ आहे ना, वहिनी ते गूळ वितळतात तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये ही बदाम काजूची पेस्ट, त्याच्यानंतर आपलं हे सुकं खोबरं आणि हे शेंगदाणे आणि थोडेसे वाटलेले तीळ, हे सगळं ह्याच्यात एकत्र करताय. म्हणजे काय तर गुळात एकत्र होणार नाही ना हो वहिनी, त्याच्यामुळे
हा, जिकडे तिकडे वेगवेगळं होणार ते.
ह्याच हाताने असा, आता एकीकडे वेगळी चव लागतली, एकीकडे वेगळी चव लागतली, शेंगदाणे काही लागायचे नाही काय नाही. आता हाताने मिक्स केला काय सगळीकडे मिक्स होतं. आता हे मिक्स झालेलं आहे हातात, आपण आपला अंदाज घेऊया. आता ह्याच्यावर घालूया आपण वेलचीची पूड.
आणि ही पण आता हा
ह्या सगळा करून ठेवायचा, नंतर पाक पुढे जाता आणि मग आपला आता मिक्स करूचा रवता, म्हणून हे आधी ढगळा ढवळून घ्यायचा.
चला आपला आता या ढवळून झालेला
बरोबर 5 मिनिटं म्हणजे सरोजता ढवळेपर्यंत माझा गूळ तेव्हा वितळला होता, त्याच्यानंतरची 5 मिनिटं मी ह्या कडून घेतलाय. आता आपण चेक करूया आपलो पाक झालो की नाही. पाणी घ्यायचा, पाण्यात हे 3-4 थेंब टाकले,
त्याचा गोळ झाला.
हे गोळो झालो. ह्यो बघा, थोड्या वेळाने ह्यो थंड झालो की आपलो पाक बरोबर झालो. ह्यो झालो गोळो. आता गॅस मी बंद करते कारण पाक पुढे जातलो आणि मग लाडू होतले कडक.
हा हो.
आता सरोजनी ह्या सगळा मिक्स केल्यान म्हणजे एखाद दुसरो हात असा तर मिक्स होता, नाही तर तुम्ही गुळाचा पाक करूच्या आधी ह्या सगळा मिक्स करून ठेवा, म्हणजे तुमची जास्त घाई होची नाही. आता भांडा त्या कढईत जमला असता पण ह्या भांडा उथळा, ह्यानी किती उथळा घेतलाय आणि पॅन घेऊचा म्हणून मी सांगितलेलं आहे. ह्यानी बॅटर थंड होतलो, एक हाताक चटके कमी लागतले, पण ह्या मिक्स करते वेळी जवळ कसरत होता एवढाच. आणि जरा जड मारता नंतर नंतर, जसा जसा मिक्स होत जाता ना तसा तसा जड मारता.
हात जड मारता ना.
गुळ तो शेवटी
तो बारको चमचो किती आता मोठं होतो ना ढवळू.
ढवळूक होतो, यो ढवळूक नाही घेतलं, यो बघ असं यो प्रसाद काढून ठेवते. माझ्या झिलाक ना भार्गवाक लालू लालू करता, मग म्हटलं आता लवकर थंड करू गोया ना. आणि ही टिप्स तुमका पण बरी.
हे बघा इथे लाडू लाडू करतो, रडतोय बघा, तो थांबायलाच तयार नाही.
<laughs> तर या बॅटर थंड होऊ गोया.
हा
आणि ही टिप तुम्ही पण फॉलो करा की त्या म्हणजे पोरांका लगेच तेवक पण बरे आणि आपल्या हाताक चटके लागत नाही ना, मग असा करून ठेवायचा आणि हो हातावर घ्यायचा म्हणजे त्या बॅटर बाजूक गेला की थंड होता.
हा
आणि हो बघा एक सेकंदात झालो की नाही गोल गरगरीत लाडू.
हा
आणि असं उडवायचो म्हणजे काय तो गरम नाही लागत आणि त्याच्यात हवा जाता आणि बॅटर थंड होता. तो ह्यो बघा इला आवाज, हा बघा हा बॅटर थंड झाला ना की लगेच हातावर घेऊन असं गरगरीत करायचं, झाला तळव्यावर. हे बघा सगळे लाडू झाले. आता हे शेवटचा रवला तर आपण मी घेते आणि चमच्याचा पण रवला, म्हणजे मी न पाणी काही न लावता हे लाडू केले, हातात पाण्याचा थेंब पण नाही. हे बघा आता पूर्णपणे थंड झाले आहेत, पण असं ह्यो चिकट म्हणजे पाक पुढे नाही गेलो की असे आपले लाडू म्हणजे आपले वयस्कर लोक, आजी आजोबा आणि आमचं भार्गव, भार्गवने गरम गरम असते वेळीच खाल्यान त्याका नरम लागलो, पण आता हो खाल्यान तरी त्याका नरम लागतलो.
झाली बाबा मकर संक्रांतीच्या लाडूची तयारी झाली. तिळाचे लाडू ते पण मऊसूत.
आणि
आणि आम्ही काय केलेलं आहे ह्या वर्षी ठरवलं की अर्ध्या किलोचं सामान आणते. अर्ध्या किलोचा चिक्कीचा गूळ होता 45 रुपये आणि हे जे पॉलिशवाले तीळ होते 160 रुपये. तर म्हणजे अर्ध्या किलोला किती लागला हे लाडू बनवायला? आता वजनी माप किती आहे ते करावं लागेल हा. पण हे झाले 70 ते 75 लाडू. तर त्याचा खर्च किती आला? 160 आणि 45 म्हणजे जवळजवळ 210 रुपयाच्या आसपास खर्च येईल.
किलो.
तर तुम्ही 210 रुपयाला आता हे किती किलो होतील ते तुमका नंतर सांगते. चला,
आणि साईज बघा, लिंबू छोटं लिंबू तेवढीच साईज,
याच्यात दोन साईज आहेत, छोटं लिंबू आणि मोठं लिंबू. मी म्हटलंय तुमचे 10 रुपयाचे 4 लिंबू आणि माझे 20 रुपयाचे 4 लिंबू, हा 2 लिंबू सॉरी.
2 लिंबू.
अशा प्रकारे आमचे हे मऊसूत तिळाचे लाडू तयार झालेले. ही रेसिपी जर तुमका आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
सबस्क्राईब करा आणि भरपूर सारे टिप्स दिलेले आहेत ते सुद्धा फॉलो करा.
हा
आणि जर तुमका उपवासासाठी खावचे त्यासाठी आम्ही काय घातलं होतं आपण, तुम्ही बघा.
चला.